आज आपण लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण आज साजरी करण्यासाठी आलो आणि मला परीक्षक म्हणून सरांनी जी संधी दिली त्याबद्दल सरांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी जवळजवळ सर्वांनी लोकमान्य टिळक यांच्याबद्दल खूप छान प्रयत्न केले. त्याच्यामध्ये जे मुद्दे असतात, ज्यावेळी तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेता त्यावेळी त्याच्यामध्ये मुद्दे काय आहेत ते आपल्या लक्षात असले पाहिजे. सादरीकरण आहे, विषय ज्ञान, म्हणजे आपण जितकं जास्त त्या विषयाबद्दल आपण जास्त बोलू वेगवेगळ्या पद्धतीने, सर्वंकष असं ज्यावेळी आपण बोलू त्यावेळी त्याच्यामध्ये जास्त मार्क्स मिळतील. विषय ज्ञान, त्यानंतर सादरीकरण, तुमचं जे सादरीकरण आहे त्याच्यामध्ये तुम्ही हावभाव कसे करता, त्या तुम्ही जे बोलता बोलत असताना त्याला सुसंगत असं तुमचे हावभाव असले पाहिजे. ज्यावेळी त्यानंतर आणखी एक आहे भाषाशैली. तुम्ही जे बोलता, जे भाषण सादर करता त्याच्यामध्ये अचूकपणा असला पाहिजे. म्हणजे व्याकरणदृष्ट्या तुमची वाक्यरचना व्यवस्थित असली पाहिजे. त्यानंतर आत्मविश्वास जो आहे, आणखी एक मुद्दा आहे आत्मविश्वास. तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या हावभावांवर, तुम्ही जसं सरांनी मगाशी म्हटलं, तुम्ही जसं पुढे समोर कसे येता, त्यानंतर तुमचं भाषण कशा पद्धतीने संपवता, तर त्या सगळ्यामध्ये तुमचा आत्मविश्वास कसा आहे, तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या हावभावांवर तो दिसत असतो. तर तो एक मुद्दा आहे. तर असे जे मुद्दे आहेत ते मुद्द्यांच्या अनुषंगाने तुमचं वक्तृत्व असलं पाहिजे. मी काय फार मोठा म्हणजे हे आहे असं नाही, पण साधारण जी मला माहिती आहे ती सांगतो तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण बऱ्याच जणांनी, सगळ्यांनी जवळजवळ लोकमान्य टिळक यांच्याबद्दल माहिती सांगितली, पण आपण आणखी एक थोर नेते इथे आहेत, अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. तर त्यांच्याबद्दलही आपण पुढच्या